होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
म्हणजे ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे असं तुम्हाला म्हणायचं का?
ही
निश्चित ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहेच, कारण सुरुवातीपासून म्हणजे आचारसंहिता लागू होण्याच्या आधीपासूनच या ठिकाणी ज्या माणसाने विकास कामं केल्याचा दावा करतो त्या माणसाला निवडणूक जिंकण्याकरता दुसरे फंडे का आजमावे लागत आहेत? सुरुवातीला महिलांना मोफत देवदर्शन हा आमिषातला प्रकार आहे. तरुणांना त्या ठिकाणी कोकणात नेऊन हॉटेलला जेवण खायला घालणे, दारू पाजणे हे कशाचं लक्षण आहे? महिलांना साड्या वाटप करणे हे कशाचं लक्षण आहे? आणि म्हणून ही सगळी आमिष दाखवून ही मावळची जनता आता सुज्ञ झालेली आहे. त्यांना विकास नावाचा जो काही उगाच फुगून जो फुगा दाखवलेला आहे ना, तो आता त्याला टाचणी लागलेली आहे आणि आता त्याच्यावरती आपलं काम भागणार नाही या आमदार महोदयांच्या लक्षात आलं आणि मग त्यामुळे त्यांना हे वेगवेगळे फंडे आजमावे लागत आहेत. त्यातली कालची हाईट म्हणजे हे सापडलेले सदतीस लाख रुपये. यापेक्षा तुम्हाला अजून सांगतो की अजून अनेक ठिकाणी त्यांनी कार्यकर्त्यांकडे मोठ्या रकमा ठेवलेल्या आहेत, त्याची माहिती देखील आमच्यापर्यंत आलेली आहे. मी आपल्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तुमच्यामार्फत त्या कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की ही निवडणूक ही सभ्यपणाने झाली पाहिजे. तुम्ही जर त्यांच्यासाठी काहीतरी उद्योग करायला गेलात तर त्याच्यात तुमचं नुकसान होणार आहे, त्यामुळं तुम्ही अशा पद्धतीने काम करू नका. आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी सतर्क आहेत. आम्ही तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की त्या ठिकाणी जर तुम्ही सापडलेत तर ताबडतोब यंत्रणेला बोलून तुम्हाला ताब्यात देऊ आणि अशा प्रकारे जे काही तुम्ही धटिंगशाही किंवा पैशाच्या जीवावरती जी निवडणूक लढवताय, जिंकण्याचा प्रयत्न करताय, तो त्या ठिकाणी हाणून पाडण्यात येईल.
आपण बोलताय की अनेक ठिकाणी पैसे पोचलेले आहेत, मग ह्याकडे निवडणूक आयोग कसं पाहतंय? निवडणूक आयोगाचं लक्ष आहे का नाही, काय वाटतं आपल्याला?
निवडणूक आयोगाला या गोष्टी सगळ्या माहिती पडत नाहीत, कारण मावळ तालुका मोठा आहे. या तालुक्यामध्ये कुठं कुठं पैसे ठेवलेत यांची कल्पना ज्यावेळेला आमचे कार्यकर्ते देतील, ज्या ज्यावेळेला आम्हाला समोर लक्षात येईल, आता तर तशा आम्हाला माहिती बऱ्याच आहेत, पण ते कन्फर्म झाली की त्या ठिकाणी निश्चितपणाने आम्ही त्यांना त्या ठिकाणी फोन करून माहिती देऊन बोलावून घेऊन त्यांना दाखवून देऊ.
आतापर्यंत जी जी कार्यवाही झाली पोलिसांकडून किंवा निवडणूक आयोगाकडून, तर ती सर्व सार्वजनिक झाली पाहिजे किंवा सर्वसामान्य मतदारापर्यंत नेमकं या सगळ्या गोष्टींचं काय घडलंय हे कळलं पाहिजे, अशा प्रकारची मागणी तुम्ही निवडणूक आयोगाला करणार आहात का?
निश्चितपणाने करणार आहोत. जी काही कारवाई होते आहे ही कारवाई पत्रकारांना त्या ठिकाणी त्याची माहिती देणं गरजेचं आहे. आम्ही विचारल्यानंतर आम्हाला देखील माहिती देणं गरजेचं आहे आणि ही माहिती दिल्यानंतर खऱ्या अर्थानं सर्व लोकांना कळणार आहे. आणि म्हणून निवडणूक आयोगाला सुद्धा आमची विनंती आहे की जी काही कारवाई होते किंवा जी काही ॲक्शन तुम्ही दाखवताय ही ॲक्शन याच्यात सापडलेलं सगळं जे काही विषय आहेत हे सर्वसामान्य नागरिकांपर्यंत कळाले पाहिजे. झाले? चलो, thank you.
चहा वगैरे.